Angel Divya चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत. आज दिव्या किचन तुमच्यासाठी घेऊन येत आहे उपवासाला असं अशी कुरकुरीत भजी, साबुदाणा आणि कच्च्या बटाट्यापासून बनवलेली उपवासाची कुरकुरीत भजी. हे बघा, ह्याप्रमाणे उपवासाची कुरकुरीत भजी आहे. चला तर यासाठी काही काही साहित्य लागणार आहेत ते तुम्ही लिहून घ्या. अशी कुरकुरीत भजी साहित्य आहेत: शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरे, साबुदाणा, बटाटा, कच्चा बटाटा आणि मिरची. साबुदाणा आपण पहिले भाजून घेऊया. जास्त भाजायचे नाहीत आपल्याला साबुदाणा, थोडे भाजूनच घ्यायचे आहेत आपल्याला. आणि लवकर होणारी रेसिपी आहे, फटाफट आणि नवीन प्रकार रेसिपी आहे, खाण्यास उत्तम. भाजून घेतलेले बटाटा हे केले आपण, काप केलेले आहे. हे आता एका मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. पहिलं आपण साबुदाणा वाटून घेऊया. रव्याप्रमाणे वाटायचं आहे तो, जास्त पण बारीक नको. हे बघा, आपण रवा वाटून घेतलेला आहे आणि लवकर आणि फटाफट होणारी रेसिपी आहे ही. साबुदाण्याची किरची खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर ही लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. याच्यामध्ये आपण बटाटा टाकूया. बटाटा टाकून झाल्यावरती लगेच त्याच्यात शेंगदाण्याचा कूट केला होता तो शेंगदाण्याचा कूट टाकूया. हे बघा, ही रेसिपी लवकर आणि फटाफट होणारी आहे. साबुदाणा खिचडीऐवजी आपण हे दिलेले नवीन पदार्थ पाहुण्यांसाठी ठीक आहे आणि आपल्यासाठी पण आहे. मिरची टाका व त्याचबरोबर थोडं जिरं टाका आणि चवीनुसार मीठ टाकावे. चवीनुसार मीठ टाकून झाल्यावरती आपण हे मिक्सरमध्ये एकदम वाटून घेऊया. मिश्रणात थोडंसं किंचित पाणी टाकावं. किंचित पाणी टाकलेलं आहे आपण, जास्त पाणी टाका. जास्त पाणी टाकल्यामुळे तेल जास्त ऑब्झर्व करेल आणि तुमचे भजी तेलकट होतील, याची दक्षता घ्या. आणि तेल तापत ठेवूया कढईवरती. तेल तापत ठेवलं तर ते भजी आपण मिक्स केलं होतं ते टाकूया. मग असे भजी आपण तेलामध्ये सोडूया एक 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 करून. आणि तुम्हाला चटणी दाखवली होती, ती चटणी बरोबर आपण सर्व करायला रेडी झालेलं आहे. चला तर भजी कशी आवडले कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चटणीबरोबर खायला रेडी झाले. चला, उपवासाची ही कुरकुरीत भजी खाण्यासाठी रेडी. दिव्या.